या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण येतो महाशिवरात्रीच्या महापर्वानिमित्त गुरुनानक चौकातील गुरुनानक चौकातील एकदम असे लोकांचे प्रसिद्ध असलेले शंकर मंदिरमध्ये आलेलो आहोत. इथं आल्यावर आपल्याला कळायला आहे की हा मंदिर एक ट्रस्ट किंवा एक संस्था न चालवता एका वैयक्तिक परिवाराची मंदिर आहे आणि आज आपणच त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमका याची पार्श्वभूमी काय आहे आणि किती वर्ष झाले त्या मंदिराची स्थापना होऊन. आणि आज येथे आपण बघत असताना हजारो भाविक सकाळपासून येथे रांगेत उभे आहेत, सर्वांचं नियोजन ते करत आहेत, त्यामुळे त्यांची नेमकी रूपरेषा काय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव सर?
नमस्कार सर. पंकज शर्मा.
पंकज शर्मा. हे मंदिर कोणत्या साली स्थापना केलेलं आहे?
हे मंदिर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे चौसष्ट साली मुख्य स्थापना झालेली आहे.
बासष्ट ते चौसष्ट. मंदिर स्थापना कोणाच्या हातून झालेलं आहे?
या मंदिरची स्थापना झाली ब्रह्मऋषी सद्गुरू बाबा धनीरामजी महाराजांच्या हस्ते.
बाबा धनीराम महाराज यांनी एकोणीसशे चौसष्ट साली मंदिराची स्थापना.
चौसष्ट साली मंदिराची स्थापना केली.
त्यावेळी त्यांचा नेमका उद्देश काय होता मंदिर स्थापना करण्यामागचा?
त्यांचा उद्देश एकच की शिवकृपा, कारण ही आपली सोलापूर आहे, शिवनगरी आहे, सिद्धरामेश्वराची नगरी आहे, तर शिवकृपा प्राप्त व्हावी, सगळ्यांच्यावर जनकल्याण व्हावं.
सिद्धरामेश्वर महाराजची नगरी या हेतून त्यांनी मंदिर स्थापना केले. आज एवढा मोठ्या भाविकांची संख्या येथे बघत असताना आपल्याला नेमका कसा प्रकारचा आनंद होतो किंवा आपल्या पूर्वजांनी त्यावेळी ते मंदिर स्थापना केलेले होते, आज त्यांना एवढं मोठं योगदान मिळत आहे.
योगदान मिळत आहे, सगळ्यांचं भाग्य उदय होत आहे, त्यांची कृपा पुण्याई आणि लोकांचाही आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हायला लागला, हे विशेष आहे.
एवढं लोक आता भक्तगण शिवरात्रीच्या महापर्वाने एवढा भक्तगण दर्शन वगैरे घेतात, यांचं नियोजन करण्यासाठी आपल्याला काय त्रास वगैरे होतो का?
काही त्रास नाही, नियोजन करणारे ते स्वतः महादेव आहेत, त्यांनी स्वतः आपोआप नियोजन कसं करायचं असतं करून घेतात.
किती दिवसापासून आपण याची नियोजनची तयारी करत असतो दरवर्षी?
याचं नियोजनाची तयारी दरवर्षी संक्रांत झाल्यानंतर मंदिराचं रंगरंगोटी ह्या कामापासून सुरुवात होत असते. प्रत्येक मूर्तीला रंगरंगोटी होत असते.
जवळपास एक दीड महिना अगोदरच आपले पूर्ण चालू झालेले.
हो, एक दीड महिना अगोदरपासून तयारी चालवली असते.
आता या पूजेचं नेमकं शेड्यूल काय सांगा?
हे पूजेचं शेड्यूल असं आहे की हे पाच दिवसीय महाशिवरात्री उत्सव चालू असतो. पाच दिवसीय महाशिवरात्री उत्सव याचा अर्थ काय, पहिल्या दिवशी शिवपुराणाचा प्रारंभ होतोय, सकाळी शिवनामाचं गजरानी प्रभातफेरी केली जाते, शिवमहिम्न स्वाहाकार होतोय पाचही दिवसाचं. आणि महाशिवरात्रीचा आजचं जे विशेष मुख्य दिवस आहे, आठी प्रहाराची पूजा होते. आजच्या पहिल्या प्रहरापासनं ते उद्याच्या पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या प्रहरापर्यंत पूजा असते.
पहिला प्रहर किती वाजता सुरू होणार?
पहिला प्रहर जे आहे सकाळी साडेचार वाजता अभिषेक होतो, रुद्र अभिषेक ब्रह्ममुहूर्ताच्या
ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी रुद्राभिषेकाने महाशिवरात्री सुरुवात होणार आहे, उत्सव मग उद्याची सांगता कोणत्या प्रकारे होणार?
उत्सव सुरुवात होत झालेली आहे. उद्याची सांगता ह्याच रुद्र अभिषेकाने आणि महिम्न स्वाकाराने सांगता होणार.
उद्या दुपारी.
म्हणजे नेमकं आता आपला हे जे, जे उत्सव चालू आहे त्यासाठी आर्थिक भार तर लागणारच आहे, तो भार कशा प्रकारे आपल्या परिवाराकडून नियोजन होतं?
ते करणारे आपोआप सहज होऊन जाते,
म्हणजे आपल्याला त्याचा काही पण सुद्धा भार सोसावा लागत नाही. ते कसं होत आहे काय होत आहे ते परमेश्वरालाच माहीत आहे.
ते त्यालाच माहीत. ज्याचा कार्यक्रम आहे त्यांनी स्वतः करून घेतात, निमित्त मात्र आम्हाला.
आपली आपली कितवी पिढी आहे आता?
ही चौथी पिढी आहे, चौथी
हे चौथी पिढी, चौसष्ट चौसष्ट सालापासून आपली चौथी पिढी आहे काय?
चौथी पिढी.
आपले म्हणजे आपले पूर्वज वडील वगैरे आहेत का ते?
हो हो.
आणि आणि आता म्हणजे याचं मेन देखरेख सांभाळ कोण करणार?
मुख्य व्यवस्थापक जे आहेत ते आमचे सद्गुरू बाबा ब्रह्मऋषी दीपकलालजी महाराज यांनी करतात.
त्यांनी करणार. सर, आता महाशिवरात्री म्हणल्यावर पुन्हा शंकराचा महाउत्सव म्हणजे श्रावण महिन्यात मासामध्ये, त्यावेळी काय विशेष पूजा वगैरे असतात का?
श्रावण महिन्यात. हो, श्रावण महिन्यात श्रावणाच्या पहिल्या प्रतिपदेपासून ते अमावस्या.
हां, रोज ब्रह्ममुहूर्तावर सकाळी पहाटे पूजा होणार.
हो हो. सकाळी ते अभिषेक जे होते ब्रह्ममुहूर्ताची पूजा वेगळी, पण नित्य जे अभिषेक श्रावण महिन्याचा होतोय सकाळी सात ते सव्वा आठच्या दरम्यान.
हां, सकाळी सात ते सव्वा आणि भाविकांचं सहकार्य सुद्धा पूर्णपणे लाभतो आपल्याला श्रावण महिन्यामध्ये.
सगळ्या सगळ्या. हो हो हो
आता मी आमच्या चॅनलमार्फत बाहेर पाहताना असं वाटलं एक सिद्धरामेश्वर जत्रेचं स्वरूपच नेमकं इथे आलेलं आहे. गज्जा यात्रा भरल्यासारखं वाटत होतं आम्हाला.
हो हो हो
म्हणजे खूप मोठं लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे
हो हो सगळ्यांचा प्रतिसाद आहे.
आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर पण ते आनंद मनातनं असं झळकताना दिसू लागलंय आम्हाला. म्हणजे खूप समाधानी आहात आपण आपल्या कार्याबद्दल.
सगळ्या समाधानी समाधानी सगळ्या आमच्या सोलापूरकरांना सिद्धरामेश्वरां महादेवाची कृपा प्रसाद अशी राहू द्या.
आपल्या आपल्या वंशाने जे लहान वटवृक्ष लावलं होतं, लहान छोटंसं बीज पेरलं होतं, आज ते मोठं वटवृक्ष झालं आहे आणि त्याच पांड्यावर एवढं मोठे भक्तगण आज झुलत आहेत आणि ते समाधान सुद्धा आपल्या चेहऱ्यावर दिसत आहे.
हो हो.
महाशिवरात्री निमित्त काय संदेश द्या?
महाशिवरात्री निमित्त सगळ्या भाविकांना एकच संदेश असा आहे, सगळ्यांनी स्वतः धर्माशी जुळत राहावे. नित्य स्वतःचा नियम, कर्म हीच आपली सेवा, तर कर्म सोडू नये आणि आपल्या कर्माशी नियमाशी जोडून राहावे लोकांनी.
धन्यवाद सर आमच्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल आणि आपणास व आपल्या सर्व ट्रस्ट लोक किंवा आपल्या परिवारास आमच्या चॅनलतर्फे सुद्धा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आभार.
काय काय बंशात मला हे वेगळं कुठं दिसतो ते काय बोलणार नाही,
इसको आकडा
हा सर.
काय बोलणार बोलत नको.
अजून बाईट पाहिजे का?
हा सर देणार का?
अजून पाहिजे का बाईट? कोल्हापूरचे महाराज आहेत जयशंकर आश्रम, त्यांची पण.
अरे घेऊत की भाग्य नाही देत असेल तर नाही म्हणजे तसं नाही. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा तर द्या.
अच्छा.
है ना?
जयशंकर.
कॅमेरा बंद.
जय शंकर. सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीची शुभेच्छा. मी मनीष मदनलाल शर्मा, शिवनगरीत सोलापुरात सगळ्या भाविकांचं महाशिवरात्री येणारा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. जय शंकर.
Varun financial services, S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.